काही दिवसांपासून काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांना विनाकारण सक्तवसुली संचालनालय मार्फत ईडी कार्यालयात चौकशीसाठी बोलविण्यात येत आहे. कुठलाही दोष नसताना राजकीय हेतूने प्रेरित होऊन केंद्र सरकार राहुल गांधी यांना मुद्दाम मनस्ताप देत आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरण जनतेसमोर असताना काँग्रेस पक्षाची बदनामी करण्याहेतूने केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सरकार काँग्रेसच्या सर्वच नेत्यांना ईडीचा धाक दाखवत आहे आणि दहशत निर्माण करीत आहेत. अखिल भारतीय काँग्रेस कमिटी कार्यालयाला पोलिसांकडून घेराव घालणे, वरिष्ठ नेत्यांना पोलिसांमार्फत मारहाण करणे, त्यांना डांबून ठेवणे हा केंद्रातील मोदी सरकारचा प्रचंड दडपशाहीचा एक भाग असल्याचे यातून दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी आणि राहुल गांधी विरुद्ध सुरू असलेल्या चौकशीचा निषेध करण्यासाठी 17 जून रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे शहर काँग्रेस कमिटीतर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील देशमुख आणि अमरावती शहर काँग्रेसचे कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत यांच्या नेतृत्वात प्रचंड नारेबाजी करण्यात आली. या निदर्शनाचे नेतृत्व शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत यांच्यासह डॉक्टर सुनील देशमुख, माजी महापौर विलास इंगोले, प्रदेश प्रवक्ते दिलीप येडतकर, प्रदेश सरचिटणीस किशोर बोरकर, दिनेश गवडी, अशोक डोंगरे, बाळासाहेब भुयार, कोमल बोधरा, संजय वाघ, संकेत कुलट, अंकुश डहाके, वंदना थोरात, अनिल देशमुख, विजय आठवले यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.